संसाराचा भला मोठा हेल वयाच्या 65 पर्यंत डोक्यावर घेतलेल्या बापाच्या आता गुडघे दुखतात. की 5 एकराचा आभाळ आणि संसाराचा भला मोठा हेल वयाच्या 65 पर्यंत डोक्यावर घेतलेल्या बापाचे आता गुडघे दुखतात. धोंडी एकादशीचा विठ्ठल रस्त्यासह अख्ख्या गावाला माहीत करून देणारा बाप कडकड वाजतोय जाग्यावरून उठताना. ज्या हाताने कित्येक डोंगर सरकावलेत बाजूला, अरे ज्या हाताने कित्येक डोंगर सरकावलेत बाजूला, त्याच हातात आज कपबशी खडखडते. थुंका अडकतोय मिशांच्या आयाळीत, थुंका अडकतोय मिशांच्या आयाळीत. दोन ओठांच्या कोपऱ्यात साठत जातोय एक किळसवाणा कटगर. बोलताना दातातून जाणाऱ्या हवेसोबत काही शब्दही पडतायत घसरून. बोलताना दातातून जाणाऱ्या हवेसोबत काही शब्दही पडतायत घसरून. आपल्याच पिलावळींना हे दृश्य करुणामय दिसू नये म्हणून हा करुणामय बुद्ध खांदून काढतोय आयाळासह स्वतःला एका कोपऱ्यात बसून. माझ्या लहानपणी मला खांद्यावर बसून बाप डोक्यावरची टोपी मुद्दाम काढून ठेवायचा. की माझ्या लहानपणी मला खांद्यावर बसून बाप डोक्यावरची टोपी मुद्दाम काढून ठेवायचा. मग पडू नये म्हणून मी गच्च पकडायचो दोन्ही हातांनी डोईवरचे केस. बाप केस का वाढवायचा हे मला त्या दिवशी कळलं. बाप केस का वाढवायचा हे मला त्या दिवशी कळलं. वाढत्या वयात माझे हात लांब झाले तर बापानं दाढी वाढवायला सुरू केली. वाढत्या वयात माझे हात लांब झाले तर बापानं दाढी वाढवली, पण लेकरू पडू नये म्हणून माझी झोल कित्येक वर्ष सांभाळत राहिला, पाठ जीर्ण होईपर्यंत. आज खडखड झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. चला, आपल्यापैकी नक्कीच आपल्या वडिलांची भूमिका जिवंत ठेवणारे लेकरं माझ्या समोर बसलेत. मला याचा आनंद वाटला की स्वामी रामानंद तीर्थ या विद्यापीठात येऊन 8 आणि 4 तासाचा प्रवास केल्याचं खरंच साकार झालं तुमच्या डोळ्यातून. आज खप्पड झालेल्या गालाच्या दाढीसाठी खड्ड्या खड्ड्यातून मी वस्तारा फिरवताना कळतं की बापाच्या नरड्याजवळ घाटीच्या ठिकाणी दाढीचे केस उभे आहेत. तिथं वस्तारा फिरवताना बाप दात टळकल्यासारखा चेहरा करतो. एवढी साधी केसांची वीण कळायला मला 40 वर्ष लागली. एवढी साधी केसांची वीण कळायला मला 40 वर्ष लागली. मी विचार करतोय की बापाच्या गर्भातली ठेवण कशी असेल, किती झाला असेल लेकरासाठी पिळलेल्या आताड्याचा गुताडा. बाप कुळासकट कधी पाहिलाच नाही आपण. तो वाटत गेला कुळवाच्या दांडीसारखा नेहमी कडक. आतले सेल्युलोज कधी कळलेच नाही. लेकराची उंची वाढावी म्हणून बाप घुसत राहिला जमिनीत खोल खोल. लेकराची उंची वाढावी म्हणून बाप घुसत राहिला जमिनीत खोल खोल. आज कळतंय की आसपास झाडं नसतानाही विहीर खोदताना मुळं येतात कुठून. किती केला असेल बापानेही जमिनी खालून पत्थर तोड प्रवास, किती केला असेल बापाने जमिनी खालून. धन्यवाद.